bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण दुसरे. वाडवडील सांगत असत, पूर्वी म्हण 11व्या शतकात या गावात एक अत्यंत दानशूर जोंधळे पाटील म्हणून एक पाटील होऊन गेला. पाटील अत्यंत दयाळू होता. एकदा गावात फार मोठा दुष्काळ पडला. आडाचं पाणी आटून गेलं. लोकांना पिण्यासाठी पाणी मिळेना. पाण्या वाचून तडपडून मरायची पाळी माणसांच्यावर आली. माणसं गावं सोडून निघाली. गाव ओस पडू लागलं. पाटील चिंताक्रांत झाले. एका अमावस्येच्या रात्री त्यांनी गावातील भवानीच्या देवळात देवीपुढं अनुष्ठान मांडलं. देवीकडे एकटक पाहत बसले. देवीला बडबडू लागले. आई, तूच तार नाहीतर मार म्हणू लागले. मध्यान्ह समयी देवी पुढंच त्यांना झोप लागली. देवी स्वप्नात आली आणि म्हणाली, भक्ता, पाणी देईन, पण मी सांगेन तो पण अवघड आहे. तुझ्याच्यानं तो व्हायचा नाही. ऐक, तुझ्या मनानं तुला वाटेल त्या जागेवर विहीर खण, पण त्या विहिरीत नुकतंच लग्न झालेला तुझा मुलगा आणि सून यांची आहुती द्यावी लागेल. त्याशिवाय पाणी लागणार नाही. झोपेतच मोठ्यांदा जोंधळे पाटील नहाय नहाय म्हणून ओरडले. देवळाचा गाभारा गरजला. मध्यान रात्र झालेली. सगळीकडे बाहेर अंधार दाटलेला. फक्त देवी पुढं गोड्या तेलाचा एक दिवा मिणमिणत होता. पाटलांना थोडासा धीर आला. आपण देवळात आहे याची जाणीव त्यांना झाली. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला होता. नंतर ते पूर्ण सावध झाले. मनाचा हिया करून त्यांनी देवीपुढं लोटांगण घातलं. देवीला म्हणाले, माते, तुझ्या इच्छेप्रमाणे जरूर करेन, जरूर करेन. काळजी करू नकोस, फक्त पाठीवर राहा. 2 दिवसात जोंधळे पाटलांनी विहिरीचं काम सुरू केलं. विहिरीचं बांधकाम करण्यासाठी डोंगरातून बैलगाड्याने दगड आणला. दगड घडवण्यासाठी दूरवरचे पाथरवट आणले. विहिरीचं काम अहोरात्र चालू झालं. काही दिवसात विहिरीचं काम पूर्ण झालं, पण अजून पाणी लागलं नव्हतं. एका भयान रात्री आपल्या काळजावर दगड ठेवून निर्दय बनून जोंधळे पाटलाने आपल्या विश्वासगड्याच्या मदतीनं झोपेतूनच आपला मुलगा व सून यांना घोंगड्याने तोंड बांधून विहिरीत आणलं आणि अंधारातच त्यांचा बळी दिला. त्याच रात्री पाटलांनी गाव सोडला. एका रात्रीत त्यांचा वाडा ओस पडला. पुन्हा त्यांचा कुणाला ठाव ठिकाणा लागला नाही.
पण त्या विहिरीला मुबलक पाणी झालं. अजून वर्षातील भाद्रपद अमावस्येला त्यांचा अज्ञात वंशज त्या विहिरीत परडी सोडून जातो म्हणे. वर्षातून एकदा दोन दिव्यांच्या वाती त्या विहिरीत जळताना माणसं बघतात आणि जोंधळे पाटलांची आठवण काढतात. असा हा इतिहास असणाऱ्या या विहिरीची साधी डागडुजी या गावानं का करू नये? त्यावेळी गेलेल्या आत्म्याला शांती तर मिळेल, असा विचार करीत बापू वाड्यापर्यंत आले आणि महादा मांगाच्या हाकेनं भानावर आले. महादानं राम राम धनी म्हणून नमस्कार केला. महादाला बघून बापूच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. काहीतरी कल्पना सुचल्यासारखं करून ते महादाला म्हणाले, महादा, भेटलास ते बरंच झालं, नाहीतर तुला म्या बोलावणं धाटणारच होतो. असं कर, आज रात्रीला गावात दौंडी दे. गावाला सांग उद्याच्या रात्रीला गावातच घरटी माणूस चावडीवर आला पाहिजे आहे. गावकीचं मुद्द्याचं काम हाय म्हणून दे दौंडी. आणि हे बघ, इनामदारासनी पण सांग, म्हणावं बापू पाटलांनी तुम्हाला पण हजर राहायला सांगितलं या, त्यांची बी जरुरी आहे. मी आज त्यासनी सांगणार होतो, पण मी आज जरा गावाला जायचं म्हणतो या, तेव्हा इनामदारासनी सांगावा तेवढा आठवणीनं दे. जी धनी, आजच्या आज दौंडी बी देतो आणि सावकारासनी सांगावा पण देतो. असं म्हणून महादा चावडीकडे वळला आणि बापू वाड्यात शिरले. त्या दिवशी संध्याकाळी महादाने गावभर चौका चौकात दौंडी दिली. ऐका हो गावकरी, पाटलांचा हुकूम हाय, गावकीचं मुद्द्याचं काम हाय. तवा उद्या रात्रीला 8 वाजता प्रत्येक घरटी माणूस चावडीवर आला पाहिजे जी. असं ओरडून महादानं हातातली हलगी डांग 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 करून इनामदाराच्या वाड्यापुढच्या चौकात मोठ्यानं वाजवली. चौकातल्या कट्ट्यावर जेवण खाण आटोपून बसल्या रिकाम टेकड्या माणसाने महादाला हाक मारून विचारलं, काय महादबा, कशासाठी बोलावून आहे का काय किंवा? असं म्हणत महादा इनामदाराच्या वाड्याकडे वळला. इनामदारांच्या सोप्याला एका कोपऱ्यात कंदील मिणमिणत होता. गावातली 4-2 माणसं बैठकीच्या बाजूला आदबीनं बसली होती. इनामदार झोपाळ्यावरूनच त्यांच्याशी बोलत होते. बोलताना कडीपाट सारखा मागं पुढे हलत होता. महादानं दिलेली दौंडी इनामदारांनी व सोप्यात बसल्या माणसांनी कान देऊन ऐकली. दौंडी संपताच इनामदारांच्या कपाळावर अठ्ठ्या उमटल्या. कडीपाटावरून उठत ते स्वतःशीच बडबडू लागले. यो बापू लई शाना झाला. हार घडला त्याचा बाप माझ्याकडे येत होता, पण ह्यो आपल्याला गावाचा धनी समजायला लागलाय.
ह्याच्या अजून ध्यानातच आलं नाही आपण नावालाच पाटला आहे ते. खुशीत केळं खातूया. अरे संपली तुमची पाटील की, कोण विचारतो तुमच्या हुकुमाला? म्हणत चावडीवर जमा, पाटलांचा हुकूम आहे. इसरा ते सारं. उद्या कुत्रं बी वर टांगडं करून तुमच्याकडे मुतायचं नाही. असं बडबडत ते सोप्यात एरझाऱ्या घालू लागले. तशी सोप्यातली माणसं बिचाकली. हळूच त्यातला एक जण चलू का सरकार म्हणाला. तसं त्याच्याकडे न बघता हाताने चला म्हणून त्यांना हुकून केली. तशी सोप्यातली माणसं उठून निघून गेली. इनामदार माझघराच्या चौकडीकडे वळले आणि राम राम सरकार म्हणून सोप्याच्या खालूनच महादानं हात जोडून इनामदारांना नमस्कार घातला. तसं गरगन पाठीमागं फिरून भुया चढवीत इनामदार करडे आवाजात महादाला म्हणाले, काय रे महादा, काय काम काढलंस आणि दौंडी कसली दिलीस? असं म्हणत इनामदार जोत्यापर्यंत आले. तसं त्यांची नजर टाळत महादा म्हणाला, त्यासाठीच आलोय हे सरकार. उद्या रात्रीला पाटलांनी चावडीवर गावसभा बोलावली या, त्याबद्दलची दौंडी घाला सांगितलं होतं, तिची दौंडी दिली आणि तुम्हासनी बी सांगावा द्यायला सांगितलं. ह्या पाटील गावाला जाणार होतं म्हणून, नाहीतर तेच येणार होतं. हे सारं महादा एका दमात बोलून गेला. त्याच्याकडे रोखून पाहत इनामदार करड्या आवाजात बोलले, अरे एवढं जरुरीचं काम आहे तर त्योच का नाही आला तुझा पाटील? तुला तुला कुत्र्याला कशाला पाठवला या? ह्यो इनामदार का रस्त्यावरचा वाटला होय रे? तू सांगायला आलायस ते? जा जा, झाली सवड तर येईन म्हणावं तुझ्या पाटलाला, नाहीतर नाही. आमच्यावर कुणाची हुकूमत चालत नाही, आमचीच चालते तुमच्यावर. आणि तू तोंड सांभाळून सांग, जादा सांगायचं नाही काय. असं म्हणून इनामदाराने तिरस्काराचा एक कटाक्ष महादावर टाकला आणि घरात झपाझपा पावलं टाकीत निघून गेले. इतका वेळ नुसती खाली मान घालून उभा असलेला महादावर न बघता तसाच जी सरकार म्हणून वळला आणि वाड्याबाहेर पडला. गावातील सार्वजनिक कामातला बापूंचा हस्तक्षेप इनामदारांना रुचत नव्हता. बापू पाटलांना ते आपला एक देणेदार समजायचे. बापूंनी प्रत्येक गोष्ट आपल्याला विचारूनच करावी असं त्यांना नेहमी वाटायचं. सरकार दरबारी इनामदारांचं जाणं येणं होतं, गोऱ्यासाहेबांशी संबंध होते, त्यामुळं ते स्वतःला गावात श्रेष्ठ समजू लागले होते.
आपल्या बोटावर गावानं नाचावं असं त्यांना वाटायचं. बापूची गावातली लडबड त्यांना असह्य व्हायची. पण बापूचं गावात वजन बसलं होतं. जनमानसात प्रतिमा चांगली तयार झाली होती. त्यामुळे इनामदार बापूंना उघड उघड विरोध करायला दबकायचे. सदैव माघारीच बडबड चालायची. बापूंचा दुस्वास करून चरपडण्यापलीकडे अजून तरी त्यांच्या हातात काही नव्हतं. दुसरा दिवस उगवला. सकाळ सकाळीच हिरोजी इनामदारांनी गणा चौगल्याला बोलावणं धाडलं. हुकूम शिरसावंद्य मानून गणा चौगले रानात जाता जाता इनामदारांच्या वाड्यात हजर झाला. पांडू आग लावायला पण निरोप दिला होता. तो पण आला होता. दोघंजण सोप्यातल्या जाजमावर येऊन बसली. आपली आंघोळ देवपूजा आटोपून बाहेर येऊन सोप्यातल्या कडीपाटावर बसत त्या दोघांच्याकडे बघत इनामदार बोलले, काय मंडळी, काय म्हणती गावातली हालावा? काय म्हणती या सरकार, तुम्ही म्हणशील तशीच चालायची. सरळ बसत गणा चौगले बोलला. त्यावर हताशपणे इनामदार म्हणाले, कुठला आलंय गणा, कोण आमचा ऐकतो या? आणि खायाचं एकाचं आणि हुकूम पाळायचा दुसऱ्याचा, अशीच अवलाद पैदा झाली आहे या गावात. म्हणजे सरकार तुमचं म्हणणं नाही समजलं. पांडू बोलला, अरे आज गावची सभा आहे नो चावडीवर रे, असं इनामदार त्वेषाने म्हणाले. वय सरकार, दोघं एका सुरात बोलली. कोणी बोलावली या सभा? इनामदारांनी सवाल केला. बापू पाटलांनी जी, गणा बोलला. मग तुम्ही काय ठरवलंय? खोचकपणानं इनामदारांनी विचारलं. त्यावर नकळत गणा बोलला, आम्ही काय ठरवणार सरकार, गाव ठरविल त्यात आम्ही बी आहेच की, का आम्ही काय वेगळं ठरवणार आहे? मग गावानं गू खायचं ठरवला तर तुम्ही खाणार हायचा काय? इनामदार रागानं ओरडले. त्यावर दोघं काहीच बोलले नाहीत. फक्त चुकल्यासारखे करून खाली माना घातल्या. थोडा वेळ शांततेत गेला. त्या शांततेचा भंग करून विचार केल्यासारखं करून इनामदार थोड्या खालच्या आवाजात म्हणाले, हे बघ गणा, अरे तुम्ही आमची माणसं, तुम्ही आम्ही सांगीन तसं वागायला पाहिजे. असं म्हणताच गणा व पांडा इनामदारांच्या चेहऱ्याकडे बघू लागले. इनामदार पुढे म्हणाले, तुम्ही कुणीच आजच्या सभेला जायचं नाही आणि तुमच्या ऐकण्यातल्या कुणाला जाऊ बी द्यायचं नाही. हे काम तुम्ही करायचं. या सालापासनं तुमच्या कर्जावरचं व्याज तुम्हापुरतं माफ, पण ध्यानात ठेवा, समज कसं आतल्या आत झालं पाहिजे आहे. आणि हा आपला माणूस पाठवून सोबत काय काय ठरतंय तिची बातमी पण काढा.
इनामदारांच्या या बोलानं दोघे हुरळून गेले. यापुढे तुम्ही सांगशीला तसं वागीन, बापूला विरोध करीन, असा विडा उचलूनच दोघं वाड्याबाहेर पडले. तिन्ही सांजा झाल्या. घराघरात दिवे पेटले, चुली फरफरू लागल्या, माणसाची जेवणं खाणं आवरू लागली. प्रत्येक घरातला गडी माणूस जेवण बाहेर पडू लागला. ढेकर देतच माणसं चावडीवर जमू लागली. चावडीचा सोप्पा माणसाने फुलून गेला. फक्त इनामदारांच्या गल्लीचीच विशेष करून माणसं नव्हती. इतर गल्लीत तुरळक माणसं नव्हती, नाहीतर संपूर्ण गाव झाडून हजर होता. दिवसभर चौका चौकात बसून माणसांच्या कानाला लागून आपल्या परीनं गणा चौगुल्यानं व पांडूनं आपलं काम इनामदारनं बजावलं होतं. पण मीटिंगवर त्याचा फारसा परिणाम झाला नव्हता, कारण इनामदारांचा हुकूम आतला होता, तो उघड उघड नव्हता. 8 वाजण्याच्या सुमारास बापू पाटील चावडीवर आले. त्यांच्या मागून माणसांचा घोळका पण चावडीत शिरला. जाजमावर प्रतिष्ठित मंडळी स्थानापन्न झाली. व्हरांड्याच्या ज्योत्यावर एक राखेलाची बत्ती आपल्या प्रखर तेजानं पेटत होती. तिच्या प्रकाशात सर्वांचे चेहरे उजळून निघाले होते. चावडीचा सोपा माणसांनी भरून गेला होता. माणसांच्यात काय भानगड आहे का म्हणून आपापसातच कुजबूज चालू होती. त्याचवेळी बापू उठून उभे राहिले. लोक एकदम शांत झाले. बापूंनी सर्वांच्यावर एकदा नजर फिरवली. पायरीजवळ महादा मांग खांबाला टेकून बसला होता. त्याच्याकडे बघत बापू म्हणाले, अरे महादा, कवाच्यानं सभा खोळंबली या? इनामदार कसे आले नाही ती? तू हा सांगावा दिलास का नाही? त्यावर सरळ बसत महादा म्हणाला, सांगितलं होता धनी, पण सरकार म्हणाले येळ मिळाला तर येईन, नाहीतर नाही. म्या जरा गावाला जायचं आहे. हा बरं का असं ना, म्हणीत बापू माणसांच्याकडे वळून म्हणाले, बरं तर मंडळी, बराच येळ झाला या. इनामदार कुठल्या तरी गावाला गेल्या ती, तींची वाट बघून चालायचं नाही, आपण आपली सुरुवात करूया, असं म्हणून बापू बोलू लागले. पहिल्यांदा त्यांनी गाव विहिरीचा संपूर्ण ऐकीव इतिहास जमलेल्या माणसांना सांगितला आणि शेवटी माणसांच्या भावनेला आवाहन करून म्हणाले, या गावाच्या एका दानशूर पाटलानं आणि तुमच्या आमच्या बापदाद्यांनी बांधलेली ही हिर अशीच पडू द्यायची नाही. ह्या हिरीसाठनं दोन जीव कामाला आल्या ती, त्यांची याद म्हणून आपण समध्यानी मिळून तिची डागडुजी करायला पाहिजे आहे. त्याचप्रमाणे चालू काळात आपल्या गावातलं आड पण उन्हाळ्याच्या दिवसात तळाला जात्या ती. ह्या हिरीला पाणी मुबलक आहे असं जुनी माणसं सांगत्या ती. तवा माझं एकच म्हणणं आहे, आपण समध्यानी मिळून तिचा गाळ काढावा, पडलेल्या पायऱ्या चुन्यात सरळ्या बसवाव्यात. असं म्हणून बापू क्षणभर थांबले. तशी बरीच माणसं एकदम उठून म्हणाली, पाटील तुम्ही म्हणशीला त्याला आमचा पाठिंबा आहे, हिरीचं काम कवा बी करूया. असा एकच गलका सुरू झाला. विहिरीचा इतिहास ऐकून माणसं भारावून गेली होती. त्यांना शांत बसण्यासाठी हात करीत बापू पुढं म्हणाले, ह्यासाठनं प्रत्येक घटी एक माणसानं काम करावं. ज्याला कामाला याला होणार नाही त्यानं काम संपस्तवर एका माणसाचा रोजगार द्यावा. बोला, ह्यांच्यावर तुमचा काय विचार आहे? असं बापूंनी लोकांनाच आव्हान केलं. आमची तयारी आहे, तुम्ही म्हणशीला तसं होईल. बापूंना लोकांचा एकमुखी पाठिंबा मिळाला. पुढच्याच आठवड्यात चांगला दिवस बघून विहिरीचा मुहूर्त करायचं ठरवलं आणि अंबाबाईच्या नावानं चांग भलं म्हणत माणसं उठली व सभा संपली. पांडा आगलावे, गणा चौगले यांनी मिटिंगचा सारा वृत्तांत इनामदारांना तिखट मीठ लावून सांगितला. सरकार, तुम्हा बिगार सभा झाली हे काय चांगलं झालं नाही. पाटलांनी गावच्या धन्याचा काय मान राखला? आमची आम्हालाच लाज वाटली सरकार. समद गाव होय म्हणतंय तिथं आमची काय डाळायची जायची? आम्ही गरीब माणसं, कुणाला उघड विरोध करणार? असं म्हणून चौगल्यानं इनामदारांच्या जखमीवर मीठ चोळलं. अगोदरच अस्वस्थ झाले इनामदार जादाच तडकले. गणाकडे रोखून पाहत म्हणाले, गरीब हायसा मग गु खायना झालासा? ह्या हिरोजी इनामदाराच्या दारात कशाला हात पसारत असा? तुम्हाला जोड्यानं मारलं पाहिजे, जोड्यान. चला लागा. असं म्हणून इनामदार पाठीमागे हात बांधून सोप्यात येरझाऱ्या घालू लागले. खाल मानेनं गणानं व पांडानं त्यांना हात जोडले आणि उठून जोता उतरले. त्या दिवसापासून इनामदारांचा पारा चढला. बापूंच्या बरोबरच गावावर पण ते चरपडू लागले. क्षुल्लक कारणावर इनामदार वाड्यात येणाऱ्या माणसांच्यावर घसरू लागले. बापूंच्या जवळच्या माणसांना तर यांना त्या कारणाने वाड्याची दारं बंद केली. पण आपण बापूनं घेतलेल्या सभेनं दुखावलं आहोत असं त्यांनी वरवर कुणाला दाखवलं नाही. गावातील काही प्रतिष्ठित माणसांच्या जवळ वरवर म्हणायचे, बापूंनी चांगलं काम काढलं, हिरपण सरळ झाली आणि गावाची पण पाण्याची सोय झाली, देव पावला. आणि माघारी बोलायचे, मनातल्या मनात म्हणायचे, एक दिस या बापूला हिरोजी इनामदाराचा हिसका दावीन तरच राहीन, नाहीतर नाव सांगायचं नाही दौलतराव इनामदाराचं.
मुहूर्ताचा दिवस उगवला. आदल्या दिवशी प्रत्येक घरटी फिरून बापूंनी लोकांना कामाबद्दलच्या सूचना दिल्या. ज्यांना जमणार नव्हतं त्यांना मजुरी मागितली. बापूंना कोणी विरोध केला नाही. इनामदारांच्या हस्तकांनी सुद्धा नाईलाजानं मजुरी देण्याचं कबूल केलं. दुसऱ्या दिवशी जवळजवळ गावातला घरटी माणूस पाटी खोरं टिकाव घेऊन दिवस उगवायला गाव विहिरीवर हजर झाला. सनई ताशा वाजू लागला. पूजन झाले. देवीच्या नावानं समुदायातून चांग भलं झालं. उगवत्या सूर्याला नमस्कार करून बापूंनी नारळ फोडला आणि विहिरीच्या गाळावर पहिलं टिकाव मारलं. माणसांची गर्दी जमली होती. भराभरा गड्यांनी अंगावरची कापडं काढली आणि लंगोट्यावर उघड्या अंगानं टिकाव खोरं घेऊन विहिरीत उतरले. गड्यांनी कामासाठी खालपासून वरपर्यंत एकच माळ तयार केली. परत एकदा देवीच्या नावानं चांग भलं झालं व कामाला गतीनं सुरुवात झाली. डोक्यावरून गाळाच्या पाट्या वर येऊ लागल्या. तळातला गाळ खाली खाली जाऊ लागला. एक एक बांधीव दगडी पायरी उघडी होऊ लागली. विहिरीच्या वरच्या बाजूला आप्पा धनगरानं चुन्याची घाणी चालू केली. बैल घाणीभोवती गोल फिरू लागली. चुना घाणीत मळू लागला. 4-5 गौंडी निखळलेल्या पायऱ्या बसवण्याच्या कामाला लागले. प्रत्येक ठिकाणी बापूंची धावपळ सुरू झाली. बापू हर ठिकाणी गड्यांना सूचना देऊ लागले. बापूंचा भाऊ दादू गौंड्याच्या हाताखाली मोठ्या दगडी पायऱ्या आपल्या ताकदीनं उचलून बसवण्यासाठी मदत करू लागला. असा प्रत्येक माणूस कामात गुंतला. कामाची चक्र दिवसेंदिवस गतीने फिरू लागली. त्याचबरोबर इनामदारांचा त्वेषाचा पारा वर वर चढू लागला. बापूंना उघड उघड विरोध करायला त्यांना कारण सापडेना, काही कल्पना सुचेना. एक दोन वेळा बापूंची व त्यांची रस्त्यात भेट झाली. इनामदार उगीचच मनात चपापले. बापू त्यांना हसत म्हणाले, सावकार, गाव विहिरीचं काम सुरू केलं या, एखादी फेरी मारायची नाही का? कुठं आला बी नाही जाते. बापू सहजच म्हणाले. पण इनामदारांना ते जाणून बुजून म्हटल्यासारखं वाटलं. त्यांना आपला अभिमान डिवचल्यासारखं वाटलं. त्यांनी ओठावर आलेला राग आतल्या आत दाबला व तोंडावर उसने हसू हाणीत म्हणाले, चांगलं काम काढला हिचा, येईन का बा तरी? कामाधामातनं सवडच होईना झाली या, बघू उद्या जमलं तर. असं उडवा उडवीचं उत्तर देऊन इनामदार निघून जायचे आणि त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत इनामदाराच्या तुटक वागण्याचा विचार करत बापू वळायचे. बघता बघता विहिरीचं काम संपलं. गावाला एक सुंदर स्वच्छ पाण्याचा साठा मिळाला. गावाला आनंद झाला. माणसं आपण केलेले परिश्रम विसरली.
बापूंनी स्वतः विहिरीचं वास्तू घातलं, होम हवन केले, विहिरीवर मोठा मंडप घातला. गाव जेवण झालं. जेवणाच्या अनेक पंक्ती उठल्या. यथेच्छ जेवून ढेकर देत माणसं आपापल्या घराकडे पांगली आणि मावळणाऱ्या दिवसाबरोबर गाव शांत झाला. पण इनामदार अशांत झाले. बापूंनी घातलेल्या गाव जेवणानं त्यांच्या मस्तकात आग पेटली. त्या दिवशी ते कोणाशी सरळ बोलले नाहीत. वाढत्या रात्रीबरोबर लवकरच घरातले दिवे विझले. सोप्यात नेहमी बसणारी बैठक बसली नाही. अंधारातच त्यांनी माडीवरच्या पलंगावर अंग टाकलं. निम्मी रात्र सरली तरी डोळे सताड उघडेच होते. कोण कोण यो बापू पाटील? कोण लागून गेला जेवण घालायला? आमचा आमचा एक देणं करी, तेनं आमच्या नाकावर टिचून गाव जेवण घालायचं, ते जमायचं नाही यापुढं. यापुढं आमच्या विचाराशिवाय गावातलं पान हलायचं नाही. ध्यानात ठेव बाप्या, सापाच्या शिपटीवर पाय दिलायस. तुला एक दिवस गुडघं टेकावं लागतील. माझ्या पुढं, माझ्या पुढं. कोणाला विचारून हिरीचं काम केलंस? काय मालक झालास काय गावचा? हं? असं बराच वेळ इनामदार स्वतःशीच बडबडत राहिले आणि पहाटे पहाटे त्यांचा डोळा लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.